हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तीच तीच भेंडीची भाजी खाऊन कंटाळलात का? तर चला आज आपण मस्त चमचमीत अशी भेंडीची रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला एका कॉटनच्या कापडाने भेंडी पुसून घ्यायची. पुसली नाही तर भेंडी ही चिकट होते. तर भेंडी व्यवस्थित पुसल्यानंतर आपल्याला भेंडीचं पुढचं आणि मागचं देठ काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने भेंडी कट करून घ्या. जर छोटी भेंडी असेल तर अख्खीच ठेवा, मोठी असेल तर त्याचे दोन तुकडे करून घ्या. तर इथे पाहू शकता बोलता बोलता भेंडीसुद्धा कट करून झालेली आहे. तर एका आपण भांड्यामध्ये सगळी भेंडी काढून घेऊया. एकदम वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही जर एकदा केली ना तर नेहमी याच पद्धतीने बनवाल. तर एका भांड्यामध्ये सगळी भेंडी घेतली की त्यानंतर आपल्याला दीड चमचा बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालायचं. इथे मीठ थोडंसं आपल्याला बेतानेच घाला, कारण पुढे सुद्धा आपल्याला मीठ वापरायचं आहे. मीठ घातलं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि भेंडी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी चमच्यानीच भेंडी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता बोलता बोलता भेंडीसुद्धा अगदी छान मिक्स करून झालेली आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये अगदी आपल्याला थोडंसंच तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जे आपण भेंडी मिक्स करून घेतली होती ती आपल्याला कढईमध्ये घालायची आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटं तेलावर अगदी छान व्यवस्थित आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. तर इथे मी भेंडी व्यवस्थित परतवून घेते. नेहमी आपण कोणत्या कोणत्या प्रकारची भेंडी बनवतो, पण नेहमीच आपल्याला तीच तीच भेंडी खाऊन कधीतरी कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं आपण शोधातच असतो. तर म्हटलं चला की सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी भेंडीची छान अशी एक रेसिपी आपण शेअर करूया. तर इथे पहा भेंडीसुद्धा अगदी छान व्यवस्थित परतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये ही सगळी भेंडी मी काढून घेते. तर त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर इथे आपल्याला थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे. तर तेल घातलं की तेल थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा त्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी तेलामध्ये छान नाचायला लागलं की इथे मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा तेलावर अगदी छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता कांदासुद्धा परतलाय. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, तीसुद्धा कांद्यावर अगदी छान अशी परतवून घ्यायची आहे. तुम्ही जर पाहुणे आल्यावर ही भेंडीची रेसिपी केली ना हो, तर पाहुणे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणारच नाही आणि भेंडीची रेसिपीसुद्धा विचारणार.
तर इथे पाहू शकता आलं लसणाची पेस्ट छान परतले की त्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून बेसन पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, त्यामुळे खाली बेसन पीठ कढईला लागणार नाही. तर पहा बेसन पीठसुद्धा छान परतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर, एक छोटा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा छोटा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही गरम मसाला कोणतासुद्धा वापरू शकता. तर मसाले घातले ते सुद्धा अगदी तेलावर व्यवस्थित परतले. मसाले परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक छोटी वाटी दही घालायचं आहे. तर इथे मी फ्रेश दही वापरलेलं आहे. तुमच्याकडे दही जर आंबट असेल तर आपले जे रेग्युलर चमचे असतात पोहे खाण्याचे ते तुम्ही ते तीन चमचे दही वापरू शकता. तर दही घातलं की आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आहे आणि भरभर असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून दही फुटणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही दही परतत असताना साईडला अगदी छान व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. त्यामुळे आपल्याला दही घातल्यानंतर सतत हलवत राहायचं आहे. तर किती छान व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तुम्ही जर या पद्धतीने ही भेंडीची रेसिपी केली ना हो, नेहमी हीच पद्धत वापरून करताल. एकदा नक्कीच करून पहा, घरातले सुद्धा अगदी खुश होतील आणि भेंडी नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातील. तर पहा किती छान तेल सुटलेलं आहे दही घातल्यानंतर. तर आपण जी भेंडी परतवून घेतली होती ती आपल्याला कांद्यावरती घालायची आहे आणि ती सुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी भेंडी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. अजूनसुद्धा चॅनलला आपल्या तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप प्रेरणा देऊन जातं. बघा इथं भेंडी मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपल्याला इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, नाहीतर भेंडी कढईला लगेच करपल्या जाईल. तर यामध्ये मी अर्ध वाटी पाणी घातलेलं आहे. जे आपण वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीमध्ये पाणी घेऊन मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर मी परत अजून अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता इथे एक वाटी भरून पाणी मी घातलेलं आहे. पाणी घातलं की आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि अधनंमधनं हलवत आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. भेंडी अगदी छान मस्त शिजलेली आहे आणि रंग देखील भाजीला खूप सुंदर आलेला आहे. तर त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही चपाती संग किंवा नान संग किंवा रोटी संग अप्रतिम अशी भेंडीची भाजी लागते. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.